लाईव्ह कार्यक्रम आहे का?
हा
लाईव्ह वसमत
विक्री खरेदी.
लाईव्ह पहिला नंबर आला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वसमतचा बैल बाजार पाहणार आहोत मित्रांनो, लाल खंदारी बैल बाजार. तर तुम्हाला लोकेशन सांगतो मित्रांनो, पाठीमागे परभणी ते वसमत हाय रोड आहे आणि रोडच्या थोडं समोर आलं की मित्रांनो बाजार भरतो इथं. तर तुम्हाला मी बैलाची काय किमती चालू आहे ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. वसमतचा बैल बाजार खूप मोठा असतो. तर आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो मी. मित्रांनो तुम्हाला बैलाची किमती सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, आणि गोरे चांगल्या चांगल्या बैला जोडीचे किमती सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर पाहू शकता वसमतचा बैल बाजार भरलेला आहे. युट्यूब चॅनल आहे मेरा, तो पाहू शकता तुम्ही. गोरे आहेत मामाचे. मामा किंमत काय सांगली? किंमत काय सांगली? हा सत्तर हजार. किती वर्षाचे आहेत
हे दोन जाती ते चार जाती.
मित्रांनो? हे दोन दाती आहे आणि चार दाती आहे. सत्तर हजार रुपये किंमत सांगलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या बैल बाजारामध्ये येऊ येऊ शकता. बाबाचे बैल आहेत मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगलेली आहे. या साईडला चांगले गोरे आलेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
चॅनलवाले आले.
काका तुमचं नाव काय?
हो नाव ज्ञानोबा सोनाजी गाडगे.
आ, काय सांगली बैलाची किंमत?
सव्वा लाख रुपये.
सोळा लाख रुपये. याला चाललेले आहेत ना बैल मित्रांनो, अवतारा चाललेले आहेत.
हा, अवतल चाललेले आहेत सहा सात आठ.
तर तुमचा फोन नंबर सांगू शकता का?
हो, शहाऐंशी झिरो पाच झिरो तीन चौऱ्याऐंशी पासष्ट चौऱ्याऐंशी पासष्ट.
शहाऐंशी झिरो पाच झिरो तीन चौऱ्याऐंशी पासष्ट. मित्रांनो ह्या नंबरवर काकाला कमेंट फोन लावू शकता मित्रांनो. तुम्ही पाहू शकता बैल कसे आहेत मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता. या साईडला चांगले बैल आहेत मित्रांनो, गोरे आहेत. तर पाहू शकता या दावणीला.
करायची तुमच्या बैलाची बैल इकडे आलेले आहेत. दादारावाचे फोटो घे बाबा आमच्या.
कोणाची बैल आहे ते?
आपला बैल आहे.
भुवारा.
गंगाधर बोबडे.
नाव काय तुमचं
गंगाधर बोबडे.
आणि बैलाची किंमत काय सांगली?
बैलाची किंमत सांगायची पंचेचाळीस, कमी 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 करून देऊ.
पंचेचाळीस आहे मित्रांनो. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे, काही कमी रमी होईल मित्रांनो.
सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हा,
आणि चाललेलं आहे का याला?
चाललेला कशाला बी लावून घ्यायचं, गॅरंटी.
गॅरंटी नाही मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या बाजारामध्ये येऊ शकता.
हे अरे
काका फोन नंबर सांगू शकता का तुम्ही?
हम्म हो, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बावन्न सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
त्या नंबरवर कॉल करा मित्रांनो काकाला. दर दर मंगळवारच्या बाजारामध्ये येतात.
हो, दर मंगळवारी.
तर पाहू शकता मित्रांनो, आता बाजार स्टार्ट झालेला आहे आणि पाहू समोर गोरी पण या- यायला सुरू झालेली आहेत मित्रांनो. वसमतच्या बाजारामध्ये चांगले चांगले बैल आणि गोरी भेटतात मित्रांनो.
हम्म
तर पाहू शकता मित्रांनो, गोरे आलेले आहेत. दोन नाही ना?
नाही नाही
अरे अरे मित्रांनो, हे पाहू शकता गोरे किती दाताचे आहेत?
ते चार चार.
चार चार दाताचे. कुठून आले तुम्ही?
ते आपण याच्यावरून असेच खेड्या मिळत.
अं, काय किंमत सांगली?
त्याची किंमत सांगायला नव्वद.
नव्वद हजार सांगली आहे मित्रांनो या जोडीची किंमत.
हम्म.
तर फोन नंबर सांगू शकता तुमचा?
हो, त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
सांगा. हा मित्रांनो, ह्या नंबरवर कॉल करू शकता तुम्ही.
हो, नव्वद.
किंमत किती सांगली म्हणजे? नव्वद हजार सांगलेली आहे.
हो.
त्या साईडला पण गोरे आहेत मित्रांनो.
मोहरीच येत आहे. अरे गाडीत मोहरीच येत आहे, खाली टेकवा.
मित्रांनो समोर पाहू शकता तुम्ही, आता गोरे आलेले आहेत ते.
गावाचं नाव, बैलाचं नाव.
तुमचं नाव काय?
गोपीनाथ गंगाराम कोरडे.
बैल कुठून आलेली ती गोरे?
लहान.
आणि किंमत काय सांगलेली आहे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा, नव्याण्णव बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो सहा.
फोन नंबर नव्याण्णव बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो. मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा. दर मंगळवारच्या बाजारामध्ये येता ना तुम्ही?
हो.
तर पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो.
घरी यायची घ्यावं आमच्या माणसाची मुलाखत. हे खरा व्यापारी आहे,
होलसेल आहे.
बोला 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 दोन शब्द.
होलसेल व्यापारी. बोला की बालाजी. ते बाळा बोलते तिथं.
मित्रांनो, या साईडला खूप चांगली बैल आलेली आहेत मित्रांनो. त्या समोर पण दावण आहे मित्रांनो. या दावणीला खूप चांगली बैल आलेली आहेत, गोरे आलेले आहेत मित्रांनो. या दादाचे आहेत मित्रांनो.
हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, गोरी सहा सात दात आहेत का?
सहा सात हा एक दहा.
किंमत काय सांगली? एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. नाव काय तुमचं?
कमी जास्त. हा माधव लक्ष्मण चौरे, राहणार पिंपळा चौरे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
नाव काय आणि तुमचा फोन नंबर?
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस न्याण्णव.
मित्रांनो ह्या नंबरवर दादाला कॉल करू शकता तुम्ही. दर मंगळवारच्या बाजारामध्ये येताना घरी पण कोणाला पाहिजे असेल तर चांगली गो गोरे बैल तुम्हाला भेटू शकतात मित्रांनो.
दर मंगळवारी बिन घरू बी. हो
त्या दादाला तुम्ही कॉल करू शकता. याची काय किंमत सांगली दादा? याची एक लाख पाच हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
एक पाच. सहा सात होतात
सहा सात दाताच आहे. चाललेली आहेत ना दोन्ही मिळून जोडी?
सगळ्या कामाला गॅरंटी देऊ.
गॅरंटी मित्रांनो. तर ह्या मागालचा तुम्ही फोन नंबरवर कॉल करू शकता. चांगले बैल आहेत मित्रांनो, गोरे आहेत, सहा सहा दाताचे आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला नवीन नवीन बाजाराचे, बैल बाजाराचे, शेळी शेळी बाजाराचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तुमच्या आहेत का?
हो, आमचीच आहे दादा.
काय किंमत सांगली?
याची एक दहा.
एक दहा.
हो, दोन दात, दोन दोन दात आहेत.
आणि याची दोन दोन दातात का?
हां.
तर तुमचा फोन नंबर सांगू शकता का?
हो, नव्याण्णव साठ ब्याण्णव त्र्याण्णव त्रेपन्न.
सांगा. हे तुमचे आहेत का?
हो, हे बी आमचीच आहे, हे बी आमची.
याची काय किंमत सांगली? याची किंमत काय सांगली?
त्याचे नऊ पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार सांगलेली आहे. ती किती दाताच आहे?
ते चार चार दात आहेत.
चार चार दाताचा आहे मित्रांनो.
हां
तर पाहू शकता मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही आताच्या नंबरवर कॉल करू शकता. गोरे चांगले आहेत मित्रांनो. चाललेले आहेत ना?
हां, कामाला पक्की गॅरंटी, सगळ्या खात्रीची आहेत.
गॅरंटी मित्रांनो, गॅरंटी देत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही या. दर मंगळवारच्या बाजारात येता ना तुम्ही?
दर मंगळवारी आठवडी बाजारला मंगळवार.
आठवडी बाजारला येता तुम्ही आज बारा एक वाजता. किंमत काय सांगली?
याची एक दहा म्हणायची.
एक दहा आहे.
हम्म
आणि तुमचा फोन नंबर सांगू शकता का तुम्ही?
हो सांगतो ना.
सांगा ना.
ऐंशी ऐंशी छत्तीस सतरा बावन्न.
ऐंशी ऐंशी. मित्रांनो चाललेले आहेत ना?
चाललेली सहा सहा दहा.
तर मित्रांनो काकाला कॉल करा या नंबरवर. सहा सहा दाताचे का?
हो सहा सहा
किंमत काय सांगली?
एक तीस.
एकतीस हजार. एकाची का?
नाही, एक लाख तीस हजार दोन्ही.
एक लाख तीस हजार का? तर फोन नंबर सांगू शकता तुमचा?
नंबर सांग.
आहे त्र्याण्णव शहात्तर पासष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
त्र्याण्णव. मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ होईल, कारण की खूप बैल चांगले आलेले आहेत मित्रांनो. ते पाहू शकता हे दावण. ते कोणाचे आहेत?
आपलेच आहेत ते.
याची काय किंमत सांगली?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस का? आणि पलीकडचे याची किती काय काय किंमत सांगली?
ते बी आपलेच आहेत. त्याची एक पस्तीस.
एक पस्तीस सांगलेली आहे मित्रांनो. तुम्ही दर मग म्हणजे हप्त्या आठवड्याच्या बाजारात येतात का?
दर दर हप्त्याला दर हप्त्याला.
होलसेल बी पण.
संपूर्ण दावण मित्रांनो काकाचे आहे. तुम्ही पाहिजे असेल तर नंबरवर कॉल करा. मित्रांनो पाहू शकता समोर गोरे. ते कोणाचे आहेत? काय सांगली किंमत याची?
त्याचे सांगत लाख रुपये.
एक लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
हो.
आणि फोन नंबर सांगता का तुमचा?
शहाण्णव सदतीस छप्पन शहाण्णव अठ्ठ्याण्णव.
शहाण्णव सदोतीस छप्पन शहाण्णव या नंबरवर मित्रांनो कॉल करा. किती दाताचे आहे?
दोन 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 जाते.
दोन दोन दाताचे आहे. चाललेले आहेत ना?
हा, चाललेले.
गॅरंटी.
गॅरंटी पक्की आहे.
मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या. खूप चांगली गोरी आली आहेत मित्रांनो वसमतच्या. Akash Suryawanshi vlog,
हा.
Akash Suryawanshi.
आमच्याही काढा शिंगा चालणार होता चिन्हर पाठवा.
या त्याचे.
तुम्ही शिंग चालता का?
हा, शिंगा चालतो आम्ही.
आणि तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव अब्बास आहे, वसमतला राहतो.
हा
बैलाची शिंगा चालतो.
आणि ठीक.
नंबर आहे कॉलर,
हा, क्वालिटी नंबर करतोय.
शिंग
क्वालिटी नंबर एक आहे मित्रांनो.
नंबर एक नंबर
काढून देतात, शिंग खोरं करून देतात.
खोरं शिंग बैलाचे
हा, समजा कॉन्ट्रॅक्ट यांच्यापाशी.
बैल गोऱ्याची शिंगा तुमचा नंबर एक.
गोरी पाहू शकता मित्रांनो.
हे आल्याशिवाय मन लागत नाही.
त्या घेतली घेतली व्हिडिओ गेलाय
शहाण्णव पासष्ट सोळा त्रेपन्न एकवीस.
मित्रांनो. हे काका शिंग सावून देतात, बैलाचे खोरं काढतात मंगळवारच्या बाजारमध्येच ना.
हा, मंगळवारी.
तर नंबर एक कॉल काम करतात मित्रांनो.
आमचा निघाला नाही.
निघत आहे. हे कोण आहे तुमचे आहेत का?
हो, आपले.
त्याची काय सांगली किंमत? हे जोडी जोडी आहे का एखादी सिंगल आहे?
नाही, अलग आहे, सिंगल आहे. चार दात गोर आहे.
चार दात गोरा आहे का?
हम्म.
काय किंमत सांगली?
एक पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार किंमत सांगलेली आहे.
हम्म.
चाललेलं आहे ना?
समजा कामाला लावलेलं आहे, गॅरंटी ना.
गॅरंटी. नंबर सांगा तुमचा.
हां, ब्याऐंशी झिरो आठ एकसष्ट एकोणसत्तर सोळा.
ब्याऐंशी झिरो आठ एकसष्ट एकोणसत्तर सोळा.
लावून देऊ, लावल्यावर पैसे, चाललं तर पैसे देऊ.
आधी मित्रांनो बैलाला काम याला लावून देतो म्हणाले आणि गॅरंटी पण देतो म्हणाले.
समजा कामाला रुकावट नाही. हम्म. कामाला चाललं तर पैसे.
कामाला चालले तर पैसे द्या मित्रांनो. आधी तुम्ही हे करून बघा. हे तुमचे आहेत का?
हो, आपलेच आहे.
याची काय सांगली जोडीची?
हे अलग अलग आहे ते.
अलग अलग आहेत का?
हं, हे गोरं आहे, याचे पंचावन्न हजार रुपये.
हा, याची काय किंमत सांगली? पंचावन्न हजार रुपये. हे चाललेलं आहे ना?
समजा कामाला लावलेले ते.
हे याची काय किंमत सांगली?
याचे एकावन्न हजार रुपये.
एकावन्न हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
उभाट्या चाललं तरच पैसे द्यायचे, लहान लेकराला देणार नाही कोणाला काही नाही.
हा, एकदम शांत बैल आहेत मित्रांनो.
हम्म.
मित्रांनो खूप बैल आलेले आहेत मित्रांनो. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर पाहू शकता मित्रांनो.
मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला फोन नंबर दिलेले आहेत, कमेंट करा मित्रांनो. असेच व्हिडिओ तुम्हाला या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलवर पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. जास्त करून मित्रांनो शेअर करा, कारण की खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो.